ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला भाषा विषयाचा भाग घेणार आहोत. उतारा क्रमांक 259 आणि 260 असे दोन उतारे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 258 उतारे स्पष्टीकरणासह पाहिलेली आहेत आणि यापूर्वी लाईव्ह क्लासमध्ये शिकवलेले दोन उतारे मी दररोज तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही आपल्या ग्रुपमध्ये सहभागी नाहीत त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावा. चला विद्यार्थी मित्रांनो, 100% गुण मिळवण्यासाठी योग्य ट्रिकसह आपण हे उतारे आता आपण पाहणार आहोत. ओके, बरेच विद्यार्थी अजूनही जॉईन होत आहेत. काही विद्यार्थ्यांचे शाळेचे सुद्धा क्लास आहेत, परंतु ते विद्यार्थी नंतर व्हिडिओ पाहत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया आपला क्रमानुसार उतारा क्रमांक 259 हवा. हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात आणि त्या ठिकाणी क्वालिटी नावाचं ऑप्शन असतं. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला, नेहरूंचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, नेहरूंचा जन्मदिवस पर्याय शिक्षक दिन, पर्यावरण दिन, स्वातंत्र्य दिन, बाल दिन. अगदी सोपे प्रश्न आहेत, परंतु सोपे प्रश्नच आपण कधी कधी चुका करतो आणि म्हणून काळजीपूर्वक हे प्रश्न आपण वाचले पाहिजेत. प्रश्न दुसरा, मुले नेहरूंना कोणत्या नावाने बोलवित असत? पर्याय बापू, शांतिदूत, चाचा नेहरू, पंडित. प्रश्न तिसरा, वाढदिवसाच्या दिवशी असं म्हणायचं आहे, वाढदिवशी नेहरू मुलांना काय देत असत? गुलाबफूल, भेटवस्तू, मेवा मिठाई, पुस्तके. प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर, नेहरूंनी तरुणांना कशाची स्फूर्ती दिली? पर्याय एकतेची, लढण्याची, स्वातंत्र्याची, अभ्यासाची. आणि पाचवा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, पंडित नेहरूंना जग कोणत्या नावाने ओळखू लागले? चाचा नेहरू, शांतिदूत, वायुदूत, क्रांतिदूत. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. क्रमानुसार हा 259वा उतारा आहे.
ओके, बरेच विद्यार्थी आताच कमेंटमध्ये उत्तरे टाकत आहेत. कृपया उतारा वाचल्यानंतर आपण प्रश्न सोडवणार आहोत आणि मग नंतर तुम्हाला उत्तरे कमेंटमध्ये टाईप करायची आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, मी हा उतारा वाचत आहे, तुम्ही सुद्धा मोठ्याने उतारा वाचा. थोडंसं छोटं करतो जेणेकरून आपल्याला दिसेल. ओके. मुले नेहरूंना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत असत. मुलांचे ते चाचा नेहरू होते. मुलांना चाचा नेहरू खूप आवडायचे, कारण ते त्या मुलांच्यामध्ये खूप रमायचे, त्यांच्यासोबत रमत असत, खेळत असत. 14 नोव्हेंबर हा नेहरूंचा वाढदिवस. मुलांना या दिवशी खूप आनंद व्हायचा, कारण त्या दिवशी चाचा नेहरू मुलांना मेवा मिठाई देत असत. ओके, पुढे मुले त्यांच्या भोवती आनंदाने नाचत बागडत. कोणाभोवती? चाचा नेहरूंभोवती. त्यांचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस बालदिन म्हणून आजही साजरा केला जातो, कारण चाचा नेहरूंना मुले खूप आवडायची म्हणून त्यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. मुलांप्रमाणे गुलाबाचे फूलही चाचा नेहरूंना खूप आवडायचे. चाचा नेहरूंना मुले तर आवडत होतीच, त्याचप्रमाणे त्यांना गुलाबाचे फूलसुद्धा आवडायचे. चाचा नेहरूंचे भारतभूमीवर जसे प्रेम होते तसे नद्यांवर, झाडाझुडपांवर सुद्धा खूप प्रेम होते. भारतभूमीला स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी खूप कष्ट केले. कित्येक वेळा तुरुंगवास भोगला. भारतभूमीला स्वतंत्र करण्यासाठी, इंग्रजांच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी कित्येक वेळा तुरुंगवास भोगला. त्यांनी तरुणांना संघटित केले, त्यांना स्वातंत्र्याची स्फूर्ती दिली. स्वातंत्र्य तरुणांना त्यांनी एकत्र केलं, त्यांना स्फूर्ती दिली, प्रेरणा दिली आणि आपला भारत देश स्वतंत्र मिळवण्यासाठी त्यांनी खूप कष्ट केले. स्वतः खूप हाल अपेष्टा सहन करून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले, स्वातंत्र्य मिळवून देण्यात मदत केली. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून नेहरूंनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. जेव्हा भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी, तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजे चाचा नेहरू यांना मान दिला जातो आणि त्यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर आपला तिरंगा फडकवला. देशाच्या आणि जगाच्या शांततेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. देशामध्ये तर शांतता निर्माण व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केलेच, परंतु जगभरामध्ये सुद्धा युद्ध होऊ नये, शांतता निर्माण व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. म्हणून जग त्यांना शांतिदूत म्हणून ओळखले जाऊ लागले.
27 मे 1964मध्ये चाचा नेहरूंचा मृत्यू झाला. अशा पद्धतीने खूप छान उतारा आहे. आता आपण प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वाक्य न वाक्य स्वतःला समजावून सांगायचं आहे. प्रश्न पहिला, नेहरूंचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? पर्याय: शिक्षक दिन, पर्यावरण दिन, स्वातंत्र्य दिन, बाल दिन. ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 4 म्हणत आहे. Very good Yash, very good बेटा. चला नाव लिहा, पर्याय लिहा. ईश्वरी, ओमकार, अनुष्का, आनंदी, आराध्या नरसाळे, स्नेहल. ओके, चला वैष्णवी, समय, अक्षरा, अन्वय, सॉरी अनन्या, सॉरी अनुश्री, पृथ्वीराज. ओके, संस्कृती, भाग्यश्री. ओके, पृथ्वीराज, जान्हवी, सलोनी, श्राव्या, जान्हवी आगलावे. व्हेरी गुड बेटा. चला पल्लवी, आदित्य. ओके, दिशांत परगे दिसत नाही. चला Yuvraj, Prathamesh, very good. Omkar, Prithviraj, Om, Shravya, Disha, Yuvraj. चला जान्हवी बोंडे पण आहे. व्हेरी गुड बेटा. चला पल्लवी, सायली, आविष्का, श्रेया, नेहा, युवराज, सत्यम, बाल. ओके, चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे, कारण नेहरूजींचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो, शिक्षक दिन म्हणून नाही. ओके, सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, आपल्याला माहीत आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. कोणाचंही चुकलं नाही, सर्वांचं बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. मुले नेहरूंना कोणत्या नावाने बोलवत असत? बापू, शांतिदूत, चाचा, चाचा नेहरू आणि पंडित. सोपा प्रश्न आहे, परंतु घाईमध्ये आपण उत्तर चुकतो. चला आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. अथर्व, ओके, कुलंगे नाव लिहा बेटा. कावेरी सर, मी सर माझे नाव घ्या. ओके, शेंडगे नाव उत्तर लिहा, नाव लिहा बेटा. पूर्वा ना, ओके, अनमोल, संस्कृती ढाणे, सोनाली, अनुश्री, ओम, युवराज, आदित्य, आराध्या, आदित्य, वेदिका, व्हेरी गुड बेटा. चला श्रीवल्ली, शिवानी, साईप्रसाद, युवराज, मास्टर बेटा कोण आहे? स्टडी मास्टर, इमोजी टाकू नका, नाव लिहा. पार्थ, व्हेरी गुड. चाचा नेहरू, आराध्या, युवराज, ओके, अथर्व, कोमल आहे. चला गायकवाड नाव लिहा. श्रेया शेरीकर, आराध्या, व्हेरी गुड बेटा. नेहा, यश, अविष्का. पहा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी चौथीचे सुद्धा आहेत, तरीसुद्धा ते पाचवी नवोदयचा अभ्यास करत आहेत, सराव करत आहेत. ओके, संस्कृती वाणी मागच्या वर्षीसुद्धा तिने अभ्यास केलेला आहे आणि म्हणून तिला हे सर्व उतारे अगदी सोपे सोपे जात आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक जर तुम्ही उतारे सोडवले तर तुमचे 25 गुण, भाषा विषयाचे 25 गुण 100% मिळणार आहेत. चला योग्य उत्तर पाहूया. मुले नेहरूंना कोणत्या नावाने बोलावत असत? तर पर्याय क्रमांक सी, चाचा नेहरू. शांतिदूत कोण ओळखत असे? जग सर, संपूर्ण जग चाचा नेहरूंना शांतिदूत म्हणून ओळखत असे. चाचा नेहरू नाही तर चाचा नेहरू, मुले नेहरूंना चाचा या नावाने बोलवत असत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न तिसरा, वाढदिवशी नेहरू मुलांना काय देत असत? गुलाबफूल, भेटवस्तू, मेवा, मिठाई, पुस्तके.
आयुष शिंदे पर्याय क्रमांक सी म्हणताय. चला आयुष भंडारी पण आहे, व्हेरी गुड. नेहा, कुशल, तनिष्क, सुधीर, वर्ग, चला वर्ग तिसरा प्रणिता धर्माधिकारी, व्हेरी गुड बेटा. तिसरीची सुद्धा मुलं आहेत, अगदी दुसरीचा सार्थक सुद्धा आहे. चला जान्हवी, सॉरी सर मी गावाला आले आहे, इथे रेंज नसते, पण आता मी प्रवासात आहे तरी थोडी रेंज आहे म्हणून क्लास करते. अरे वा जान्हवी बोंडे, व्हेरी गुड बेटा. पहा जान्हवी आपली नियमित अभ्यास करणारी विद्यार्थिनी आहे. चला Dhumal, very good. Tanishka, Neha, Pallavi, Shrivalli, Shravya, Sonali, Prathamesh, Akash, very good बेटा. सर्व विद्यार्थ्यांची नावं घेणं शक्य नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लाईव्ह क्लास करत असाल तरच नाव या ठिकाणी घेतलं जातं. पुन्हा व्हिडिओ तुम्ही जर पाहत असाल तर लाईव्ह नाव घेतलं जात नाही, लक्षात ठेवा. चला कोण, स्वराली, ओके, पर्याय क्रमांक 3 म्हणताय बालाजी. चला दिव्या राम राठोड, ओके. बऱ्याच विद्यार्थी उत्तरं देत आहेत, व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. वाढदिवशी नेहरू मुलांना काय देत असत? मेवा मिठाई देत असत, गुलाब फूल नाही. गुलाबाचे फूल त्यांना आवडत होते, परंतु ते मुलांना काय देत असत? मेवा मिठाई देत असत. ओके, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आरती बेटा व्हेरी गुड. चला वेदांती, पार्थ, चला आरतीने आठवीचा सुद्धा क्लास केलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया, प्रश्न क्रमांक 4 तुमच्यासमोर. नेहरूंनी तरुणांना कशाची स्फूर्ती दिली? एकतेची, लढण्याची, स्वातंत्र्याची, अभ्यासाची. ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. ओके, पार्थ, द्विजा, ऋषिकेश, कृष्णा, सुधीर, ओके, प्रज्वल नाव लिहा बेटा, बुरीवार, श्रेया, जान्हवी, ऋषिकेश, श्रेया, वेदिका, सत्यम, श्रीवल्ली, लबडे बेटा नाव लिहा. ओके, टांकसाळे पर्याय क्रमांक 5 म्हणत आहे. तू कुठं 5 आहे बेटा? ऋषिकेश, आनंदी, जान्हवी, व्हेरी गुड बेटा. जान्हवी आगलावे, जान्हवी बोंडे. चला वेदांत, युवराज, अक्षरा, अक्षदा, यश, युवराज, संस्कृती ढाणे, श्रेया, व्हेरी गुड बेटा, खूप छान, अगदी वेगाने उत्तरे तुमची येत आहेत. चला सलोनी, श्रेया, व्हेरी गुड. प्रथमेश, कुशल, जान्हवी, चला पृथ्वीराज, योग्य उत्तर पाहूया आपण आता. नेहरूंनी तरुणांना कशाची स्फूर्ती दिली? स्वातंत्र्याची स्फूर्ती दिली आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडले त्यांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न पाहूया. पंडित नेहरूंना जग कोणत्या नावाने ओळखू लागले? थोडंसं मोठं करतो. चाचा नेहरू, शांतिदूत, वायुदूत, क्रांतिदूत. ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. पाहूया. गायकवाड, मरकट, पहा बरेच विद्यार्थी नाव लिहित नाहीत. नाव लिहा, ज्यांचं नाव लिहिलं जाईल त्यांनी त्याचं नाव घेतलं जाईल. Sudhir, Shravya, very good. Sanskriti Misal, Swarali, Prasad, very good बेटा. Arpit, Neha, Shreya, Aarti, Yash, Satyam, Omkar, very good. Ananya, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत. Anushree Gejge, very good. Yuvraj, Arya, Prasad, Bhagyashree Shendge पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. चला ऋषिकेश धुमाळ नाव लिहा बेटा. श्रेया सर माझं नाव ईश्वरी ओंकार, ओके बेटा. चला युवराज, समृद्धी, नेहा, श्रीवल्ली, संपदा, व्हेरी गुड बेटा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत. लाईक करा. कोण म्हणते? चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पहा योग्य उत्तर पाहूया आपण. पंडित नेहरूंना जग कोणत्या नावाने ओळखलं जात होतं, ओळखू लागले? शांतीदूत. कारण त्यांनी देशासाठीच नव्हे तर जगामध्ये शांती निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले, म्हणून जग त्यांना शांतीदूत म्हणून ओळखलं जाऊ लागलं, ओळखू लागले. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. अथर्व बेटा व्हेरी गुड. सोनाली, क्षितिजा ओके. चला श्रेया, अथर्व, प्रसाद, वरद, सायली, सुधीर, श्रेया, आर्यन. चला विद्यार्थी मित्रांनो, श्राव्या व्हेरी गुड बेटा. चला हा उतारा क्रमांक 259वा झालेला आहे. आता आपण पुढे जाऊया, उतारा क्रमांक 260. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचे, त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करावा. आपले नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवावे, जेणेकरून ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल. चला, हा उतारा क्रमानुसार 260वा आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्यातील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, गायकवाड ईश्वरी बेटा सर्व बरोबर आहेत म्हणते प्रश्न त्याचे, ठीक आहे. चला सर मी लाईक केलं. स्वराली गोरशेटवार, ओके thank you बेटा. चला बाळकू, ओके. आता कमेंट कुणी करू नका प्लीज. योग्य. आता आपण पुढचे प्रश्न पाहूया. प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? स्वच्छ भारत आमचा भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक, स्वच्छ भारत स्वच्छ पर्यटक. प्रश्न दुसरा, पर्यटन मंत्र्यांनी प्लास्टिक बंदीची घोषणा कोठे केली? दिल्ली, मुंबई, फक्त पर्याय ए बरोबर, फक्त ए व पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले गेले? पर्याय स्वच्छतागृह, उपहारगृह, प्लास्टिक वस्तू. पर्याय आहेत फक्त ब बरोबर, बी अ ब आणि क, सी फक्त क, डी फक्त अ व ब. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? 3 ऑक्टोबर, 31 जुलै, 2 ऑक्टोबर, 1 ऑगस्ट. आणि प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, वरील उतार्यास उतारास झालेला आहे, उतार्यास असं वाचा. कोणते शीर्षक योग्य शीर्षक द्याल? पर्याय राष्ट्रीय स्मारकामध्ये पर्यटक बंदी, राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी, भारतीय पर्यटन स्थळे आणि स्वच्छ भारत आमचा भारत. चला विद्यार्थी मित्रांनो, सर दिसत नाही म्हणताय, सुळे हा उतारा झाला आहे. ओके, एखादा उतारा पहा विद्यार्थी मित्रांनो, एवढे उतारे आपले झालेले आहेत, त्यामुळे एखादा उतारा रिपीट होऊ शकतो, परंतु जे विद्यार्थी आता नवीन आलेले आहेत त्यांच्यासाठी हा उतारा झालेला नाही.
चला आता मी उतारा वाचतोय आणि मग नंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. आता कोणीही कमेंट करणार नाही. शेंडगे बेटा. चला उतारा क्रमांक 260वा. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक या मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारके तसेच पर्यटन स्थळावर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली. कोणत्या मोहिमेअंतर्गत? स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक. ओके. दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधीजींचा मुहूर्त, सॉरी, महात्मा गांधी जयंतीचा मुहूर्त साधून ही घोषणा केली. महात्मा गांधीजी यांची जयंती केव्हा असते? 2 ऑक्टोबर. या जयंतीचा मुहूर्त साधून दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी ही घोषणा केली. सर्व राष्ट्रीय स्मारकांच्या परिसरात संपूर्ण प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरात करण्याचे तसेच या ठिकाणी स्वच्छतागृह, उपाहारगृहांची सुविधा राबविण्याचे निर्देशही त्यांनी दिले. निर्देश म्हणजे आदेश काय दिलेले आहेत की प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरामध्ये करायची आणि त्या ठिकाणी स्वच्छतागृह आणि उपाहारगृहांची सुविधा पुरवण्याचे निर्देश त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. माने बेटा, इमोजी टाकू नका. वाढदिवस कोणाचा आहे? आपण नंतर वाढदिवस साजरा करूया. ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर आता उत्तरच तुम्ही द्यायचे आहेत. प्रश्न पहिला, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? स्वच्छ भारत आमचा भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक आणि स्वच्छ भारत स्वच्छ पर्यटक. Okay sir, you are best teacher, thank you. चला आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे, तेलंगे सी म्हणत आहे, यश दळवे सी, ऋषिकेश ओके, अनुराधा, युवराज ओके, काही विद्यार्थी पांचाळ बी म्हणत आहे. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी पण म्हणत आहेत. काही विद्यार्थी जान्हवी व्हेरी गुड बेटा, तनिष्का, विराज, अक्षरा, अनुष्का, अनुश्री, पृथ्वीराज, दक्ष, ऋषिकेश, वेदांत, पृथ्वीराज. ओके, आठवीचे विद्यार्थी सुद्धा हा क्लास अटेंड करत आहेत. ओके, कारण उतारे हे सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, अक्षरा, संस्कृतीवाणी व्हेरी गुड, ओम, संस्कृती ढाणे, श्राव्या, पृथ्वीराज, जान्हवी आगलावे, जान्हवी बोंडे, ऋतुजा, श्राव्या, श्रेया, सुधीर, शिवल्ली लक्षात नाही आलं नाव, सलोनी व्हेरी गुड बेटा, श्रेया, आविष्कार, संस्कार, ओम, संस्कृतीवाणी, नेहा, आरती, शिवम, कुशल, श्रेया, अनमोल, सुधीर. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण योग्य उत्तर सांगूया. प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग होता? स्वच्छ भारत आमचा भारत या मोहिमेचा भाग होता का? नाही. स्वच्छ भारत सुंदर भारत या मोहिमेचा हा भाग आहे का? नाही. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक या मोहिमेअंतर्गत प्लास्टिक बंदीचा भाग होता, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत तीन पर्याय, इतर तीन पर्याय चुकीचे आहेत याची खात्री होत नाही तोपर्यंत आपण योग्य उत्तर निवडायचं नाही.
2018मध्ये आलेला उतारा आहे ना. ओके बेटा, scholarshipला आलेला आहे. ओके, प्रश्न दुसरा तुमच्यासमोर. संस्कृती वाणीने हे जवळपास मागच्या वर्षी बरेच उतारे सोडवलेले आहेत, त्यामुळे तिला उतारा झाल्यासारखा वाटतो विद्यार्थी मित्रांनो, तरीसुद्धा ती हा उतारा काळजीपूर्वक करत आहे, सोडवत आहे. चला, पर्यटन मंत्र्यांनी प्लास्टिक बंदीची घोषणा कोठे केली? दिल्ली, मुंबई, फक्त पर्याय ए बरोबर, पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. काळजीपूर्वक उत्तर निवडायचं आहे. आयुष शिंदे पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नाव ईश्वरी ओंकार अनुज. ओके, जे विद्यार्थी हुशार आहेत तेच चूक करतात, घाईघाईमध्ये चूक होते. चारही पर्याय काळजीपूर्वक वाचले पाहिजेत. चला विद्यार्थी मित्रांनो, जान्हवी पर्याय क्रमांक सी, अनुष्का, साईराज, वेगड, पृथ्वीराज 1 म्हणत आहे. पहा, जे विद्यार्थी नवीन आहेत किंवा तिसरी चौथीला आहेत त्यांचं थोडंसं चुकत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशाच ठिकाणी मुद्दामहून असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, संस्कृती वाणी, ओके, पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. पहा, तिने हा उतारा सोडवलेला आहे तरीसुद्धा चुकलेला आहे बेटा. चला कुशल, युवराज, चला जान्हवी, युवराज. चला विद्यार्थी मित्रांनो, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. आता पार्थ ए म्हणत आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे आणि त्याचे स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. पर्यटन मंत्र्यांनी प्लास्टिक बंदीची घोषणा कोठे केली? दिल्ली येथे केली हे बरोबर आहे, पण लगेच उत्तर निवडायचं नाही. मुंबई येथे केली नाही हे बरोबर आहे, पण पर्याय सी काय आहे तो पहा. फक्त पर्याय ए बरोबर म्हटलेला आहे आणि डी काय आहे तो पण पर्याय पाहायला पाहिजे आपण. पर्याय ए व बी दोन्ही बरोबर आहेत का हो? नाही. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. बऱ्याच विद्यार्थी पटकन उत्तर दिल्ली हे उत्तर लगेच निवडतात, परंतु मी नेहमी सांगतो की चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा. ओके, चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर ए व सी नाही, अनमोल बेटा सी हे बरोबर आहे, कारण पर्याय सी मध्ये काय आहे, फक्त ए बरोबर, फक्त पर्याय ए बरोबर असं म्हटलेलं आहे आणि म्हणून ए पर्याय क्रमांक ए हे उत्तर असू शकत नाही, पर्याय सी हे उत्तर आहे. कारण चौथा पर्याय काय विचारलेला आहे आपल्याला, पर्याय ए व बी दोन्ही बरोबर असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरविण्याचे निर्देश दिले गेले? पर्याय स्वच्छतागृह, उपहारगृह, पर्याय नाही, हे अ ब क आहे, प्लास्टिक वस्तू. पर्याय आता आहेत ए फक्त ब, बी अ ब आणि क, सी फक्त क आणि पर्याय क्रमांक डी फक्त अ व ब. चला, आयुष शिंदे पर्याय क्रमांक डी किंवा 4 म्हणत आहे. माझ्या सर मी पण हा उतारा सोडवला आहे व माझ्या या उतार्यात सर्व प्रश्नांची उत्तरे पाठ आहेत. अरे वा, व्हेरी गुड. युवराजने सुद्धा मागच्या वर्षी हे उतारे सोडवलेले आहेत. Very good. चला, नेहा, भाग्यश्री पर्याय क्रमांक डी, बोहीर, बुरेवार, पृथ्वीराज, सार्थक, ओके, ओमकार दळवी, व्हेरी गुड बेटा. चला, अनुराधा, पृथ्वीराज, धनश्री, ओके, आर्या, पार्थ, यश. काही विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत. चला, पार्थ आंत्रे, ऋषिकेश, वेदांती, ओके. चला, दिल्ली विधानसभा, लोकसभा, भोसले बेटा हे काय आहे? चला आविष्का, चला ऋषिकेश, युवराज, जान्हवी, व्हेरी गुड. चला श्रेया, ऋषिकेश, आकाश, संस्कृती, व्हेरी गुड बेटा. चला जान्हवी, नेहा, ओम, अनुश्री, ऋषिकेश, काव्या नाही श्राव्या. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश मंत्र्यांनी दिले होते? स्वच्छतागृह आणि उपहारगृह, प्लॅस्टिकच्या वस्तू नाही. आणि म्हणून फक्त अ आणि ब हे दोनच बरोबर आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो फक्त ब बरोबर होईल का नाही? अ ब क तिन्ही बरोबर आहेत का नाही? फक्त क बरोबर आहे का नाही? आणि फक्त अ व ब हे बरोबर दोनच बरोबर आहेत. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर मी आजच्या दुपारच्या तासाला जॉईन होऊ शकणार नाही, माझी शाळा सुरू झाली आहे. ओके बेटा, चला बऱ्याच विद्यार्थ्यांची शाळा सुरू झालेली आहे, आपण दुपारच्या वेळेचा नक्कीच विचार करूया. चला पुढे प्रश्न चौथा तुमच्या समोर. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? पर्याय 3 ऑक्टोबर, 31 जुलै, 2 ऑक्टोबर, 1 ऑगस्ट. अगदी सोपा प्रश्न आहे. हां ओके, असेच प्रश्न विचारले जातात. आयुष म्हणतोय की तिथं हे दिलंच नव्हतं, तारीख दिलीच नाही, परंतु आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणतायत, पार्थ 3 म्हणताय, अनुष्का 3 म्हणताय, सलोनी 1 म्हणताय, एलपले 3 म्हणताय, जान्हवी ओके, अनुराधा शिंदे 3 म्हणत आहे, कृष्णा गोंड बी म्हणत आहे, आर्यन सी म्हणत आहे, भाग्यश्री सी म्हणत आहे, साळवे युवराज 3 म्हणत आहे, अविष्का 3 ओके. बरेच विद्यार्थी, आराध्या पवार पण आहे, व्हेरी गुड बेटा, छान. मागच्या वर्षी आउट ऑफ मार्क्स मिळवणार आहे ती, ओके, 100% गुण मिळवणार आहे, लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. चला Shrivalli, Neha okay, Prasad very good, Anushka, Aaradhya, चला व्हेरी गुड बेटा, श्रेया, संस्कृती, प्रांजली, प्राची, श्रीवल्ली, श्राव्या, ऋतुजा, सर उतारा दाखवा. ओके, उतारा दाखवा म्हणत आहे कोणतरी, नक्कीच बेटा उतारा सुद्धा दाखवला जाणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचला नव्हता त्यांच्यासाठी पुन्हा उतारा वाचावा लागणार आहे, तरीसुद्धा मी या ठिकाणी हा उतारा तुम्हाला दाखवत आहे.
ओके, उतारा पाहिला असेल तर आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? ही मोहिमेची घोषणा गांधीजींच्या जयंतीचा मुहूर्त साधून, म्हणजेच 2 ऑक्टोबर. व्हेरी गुड, आयुष शिंदे पर्याय क्रमांक सी म्हणत आहे आणि अगदी बरोबर आहे. 2 ऑक्टोबर हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे किंवा 3 हे उत्तर, आविष्का सर गांधी जयंती दिलेली आहे. व्हेरी गुड बेटा. आणि म्हणून गांधी जयंती केव्हा असते आपल्याला माहीत आहे, माहीत पाहिजे. जे विशेष दिन असतात, जे दिनविशेष असतात ते आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. आणि म्हणून परीक्षेमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न मुद्दा म्हणून विचारले जातात. प्रश्न पाचवा, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न एकतरी असतोच आणि शीर्षक कसे द्यायचे हे मी उत्तर सांगितल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण देणार आहे. चला आर्या, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. ओके, पांचाळ, यश दळवे, प्रश्न क्रमांक 5 उत्तर, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? पर्याय ए राष्ट्रीय स्मारकामध्ये पर्यटक बंदी, बी राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी, सी भारतीय पर्यटन स्थळे आणि डी स्वच्छ भारत आमचा भारत. ओके सर, माझे दिनविशेष पाठ आहेत. Sanskriti Wani, very good. Ishwari, very good. Ayush Shinde पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. सार्थक बी म्हणत आहे. खडसे, शेंडगे, श्रीवल्ली, शंभूराजे, ओके, वाजुळकर, ऋषिकेश, संस्कृती ढाणे, कृष्णा, पल्लवी, श्रीवल्ली, very good. Yuvraj, Rishikesh, Sanskriti, Anushree, very good बेटा. खूप सारे विद्यार्थी अगदी वेगाने उत्तरे देत आहेत, म्हणून सगळ्यांचे प्रत्येकाचे नावं प्रत्येक प्रश्नावेळी वाचणं शक्य नाही. तुमच्या कमेंट या ठिकाणी नक्कीच रेकॉर्ड होत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी योग्य उत्तर पाहूया. वरील उतार्यास कोणते शीर्षक योग्य द्याल, योग्य होईल? तर राष्ट्रीय स्मारकामध्ये पर्यटक बंदी होईल का हो? नाही, म्हणून हे शीर्षक योग्य होणार नाही. राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी गांधीजींच्या जयंतीच्या मुहूर्त साधून घोषणा केली होती. भारतीय पर्यटन स्थळांचा उल्लेख यामध्ये आलेला नाही. आणि स्वच्छ भारत आमचा भारत ही मोहीम नाही, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक ही मोहीम होती या उतार्यामध्ये. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. वरील उतार्यास कोणते शीर्षक योग्य होईल? राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी. आणि विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा, शीर्षक कसे द्यायचे मी या ठिकाणी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न वाचता, जे 5 प्रश्न आहेत ते प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रश्नावर, कोणत्या भागावर, कोणत्या गोष्टीवर अधिक फोकस केलेला आहे हे लक्षात येतं. प्रश्न वाचल्यानंतर तुम्ही उतारा वाचता, उतारा वाचतेवेळी सुद्धा आपल्या लक्षात येतं की कोणत्या भागावर आधारित, कोणत्या गोष्टीवर आधारित अधिक फोकस केलेला आहे. प्लास्टिक बंदीवर या उतार्यामध्ये फोकस केलेला आहे आणि तोही राष्ट्रीय स्मारकामध्ये. आणि म्हणून ते योग्य शीर्षक आपण निवडायचं आहे. My answer is wrong. Padvi बेटा, काही हरकत नाही, आन्सर चुकलं तरी हरकत नाही. या ठिकाणी चुकीला दुरुस्ती करण्याची संधी आहे. ओके, चला, जो चुकतो तोच शिकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण परीक्षेमध्ये नाही, हां, परीक्षेमध्ये चुकायचं नाही, नाहीतर तुम्ही म्हणाल परीक्षेमध्ये चुकलं तर शिकता येतं का? ओके, जीवनामध्ये खूप काही शिकता येतं मग. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज दोन उतारे पाहिलेले आहेत, उतारा क्रमांक 259 आणि 260. तुम्ही या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरं लिहिले नसतील तर लिहा आणि मग नंतर मला पाठवा. त्यानंतर मी दोन उतारे दररोज पाठवत आहेत, त्याचेसुद्धा प्रश्न उत्तर लिहा आणि मला पाठवा. चला भेटूया आपण दुपारी 2च्या scholarshipच्या क्लासमध्ये. Good bye, have a nice day.